नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आले होते मी क्लिनिकला आणि आज आहे धनत्रयोदशी आणि तसा सुट्टी उद्यापासून मला दिवाळीच्या सुट्ट्या आहेत. आणि आज मॅमनी म्हणून आम्हाला काही दिवाळीचं गिफ्ट वगैरे दिलं. आणि बघा, मला आणि माझी जी अनुष्का फ्रेंड आहे तिला आम्हाला दोघीला गिफ्ट दिलं होतं आणि बोनस पण काही दिला. तर नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सांगते. आता हा हे गिफ्ट दिलं होतं अनुष्काला आणि हे सगळं बघून आम्हाला इतका राग आला ना, राग म्हणण्यापेक्षा वाईट वाटलं की नेमकं हे दिवाळीसाठी गिफ्ट दिलं आहे की काय केलं आहे, मला खूप वाईट वाटलं. आणि अनुष्काला म्हटलं तुझं गिफ्ट ओपन कर, नंतर माझंही कर ओपन, बघूयात तरी आपण काय आहे. कारण मॅमनी आम्हाला आज गिफ्ट देऊन मॅम गेल्या होत्या आणि नंतर त्या परत म्हणजे खू अजून होत्या मॅम, पण उद्यापासून तशी माझी सुट्टी आहे. तर अनुष्काला दिलेल्या सेटमध्ये बघा ही एक पाण्याची बॉटल होती ज्याचं बाहेरून गोल्डन असा कलरनी ते हे केलं होतं आणि हे दोन ग्लास होते. आता हे दिवाळीसाठी गिफ्ट देण्यासारखं आहे का हे मला नक्कीच सांगा तुम्ही. आम्हाला हे खूप नाही आवडलं. आणि जे बाकीचं जे दुसरं एक गिफ्ट आहे हे मी तुम्हाला दाखवते. मग अनुष्काचं गिफ्ट आम्ही बघितलं, मग बघूयात तरी म्हटलं, बोनस वगैरे थोडासा असा दिला होता. मग नंतर अनुष्काला म्हटलं माझंही गिफ्ट ओपन कर. ते बघूनच इतकं वाईट वाटलं ना, काय सांगू की हे गिफ्ट काल आम्हीच रॅप केलं होतं आणि अनुष्का म्हणत होती हे तर आपणच रॅप केलं आहे. आणि मला तर मॅमने बघा त्याच्यातलाच एक बॉक्स उचलून दिला होता. म्हणजे दिवाळीसाठी आपण असं म्हणजे आपण वर्षभर जे कामं करतो त्या कामाचा एक त्यांच्या स्वखुशीने जे काही करतात त्या खुशीमध्ये त्यांनी ते गिफ्ट वगैरे दिले असत दे दिले तर आपल्याला ते छान वाटतं. पण हे असं उगं काहीतरी द्यायचं आहे म्हणून दिलं आहे हे असं नको होतं मला तरी. मग म्हटलं अनुष्काला तू ओपन कर, मी व्हिडिओ शूट करते. आणि मग अनुष्काने हेही गिफ्ट ओपन केलं. तसं तर रॅप आम्हीच केलं होतं, पण नेमके हे खूप सारे गिफ्ट आम्ही रॅप केले होते, त्यामुळे नेमकं लक्षात नाही आलं काय आहे. आणि तिला म्हटलं बघ तरी ओपन करून. मग बघितलं आणि बोनससुद्धा त्यासोबत दिला होता. तर आता पुढं त्याचं मी काय केलं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगते, तर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मग हे ओपन केलं आम्ही असं, याच्यावरती the skin and hair clinic म्हणून क्लिनिकचे जे काल आम्ही गिफ्ट रॅपर होते त्याच्याने मी आणि अनुष्कानेच हे गिफ्ट रॅप केलं होतं. आणि मग म्हणजे कसं असतं, दिवाळी ह्या वर्षातला एक सण आहे, जे आपण काम करतो त्याच्या मोबदला स्वखुशीने आपल्याला मिळाला. जे काही बोनस असतं कोणती कंपनी देते किंवा कोणती नाही देत, पण जर एखाद्या माणसाने तुम्हाला प्रॉमिस केलं असेल की देईल तुम्हाला असं, आणि ते आणि ते अशा पद्धतीनं जर आपल्याला दिलं तर त्याचं खूप वाईट वाटतं. आणि जे आपण मनापासून काम करतो ना ते खूप असं वाईट वाटतं. मग नंतर हे ओपन केलं तर काय यामध्ये ड्रायफ्रूट्सचा हा बॉक्स निघाला, जो काल आम्ही मी आणि तिने माझ्या मैत्रिणीने पॅक केला होता, गिफ्ट रॅप केलेलं. आणि ओपन कर म्हटलं तिला, बघूयात तरी काय आहे. कारण दिवाळीला असं काही जण करतात ना, खूप जणांसोबत असं होत असेल की जे काही मिठाईचे बॉक्स दिले काय दिले आणि उगाच काहीतरी द्यायचं म्हणून दिले.
तर मला हे नको होतं म्हणून हे पुढं मी म्हटलं की हे मी त्यांना रिटर्न करणार, मला नको आहे तुमचं म्हणजे हे, मी अशी स्पष्टच बोलते प्रत्येकासमोर. तर मला नको होतं हे दिवाळीचं गिफ्ट जे त्यांनी दिलं आहे हे असं काहीतरी द्यायचं म्हणून. मग मी बघितलं हे ओपन करून, अनुष्काला म्हटलं ओपन कर आणि मग तिने ओपन केलं तर त्यामध्ये होते ड्रायफ्रूट्स आणि त्याची ही म्हणजे हा बॉक्स जे हा पण कोणी दिला आहे माहिती आहे का, जे मग क्लिनिकमध्ये येतात ना एम आर वगैरे जे गिफ्ट देतात डॉक्टरांना एखाद्या वेळी हॅपी दिवाळी म्हणून ते रिटर्न गिफ्ट वगैरे असं देत असतात ना, त्याच्यामधलं हे गिफ्ट त्यांनी आम्हाला दिलं आहे. म्हणजे कमीत कमी तुम्ही दुसऱ्यांना दिलं ते तर ठीक आहे, पण आम्ही तिथेच असतो, ते आमच्यासमोरच तुम्हाला मिळते आणि तेही तुम्ही आम्हालाच रॅप गिफ्ट रॅप करायला लावता. ते दुसऱ्यांना दिले इथपर्यंत तरी ठीक आहे, त्यांना नाही माहिती आहे तुम्ही खरेदी केले की काय किंवा कसं केले, पण जे त्यांनी एम आरकडून घेऊन ते दिलं ना. आणि मग तर काय, अनुष्काने म्हटलं परत गिफ्ट ओपन करावं आणि समोरच्या साईडने बॉक्स ओपन केला, त्यामध्ये तर हे एम आरचं बघा समोरच हे एम आरचं असं हे त्यांचे प्रोडक्ट असतात ना त्याचं कार्ड निघालं, इतकं वाईट वाटलं ना. आणि मग मी तेवढ्यामध्ये जे मॅमने बोनस वगैरे दिला होता तो सगळा परत देऊन दिला मॅमला, एनवलप पण परत दिलं, त्यांना कॉल करून सांगितलं. आणि मग आम्ही आलो कॅफेमध्ये, कारण खूप वाईट वाटलं होतं, म्हटलं कॉफी प्यावी. आणि अशा प्रकारे आमचा दिवस त्यांच्यामुळे नाही वाया जाऊ देणार आम्ही, अशा प्रकारे साजरा केला. तर चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी जे हे परत देऊन चूक केलं की बरोबर, हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.